मित्र हो, आजच्या या भागात तुम्हाला मी जी काही माहिती देणार आहे ती ऐकल्यानंतर तुम्ही म्हणाल की असं तर गल्ली क्रिकेटमध्येही होत नाही, तर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये कसं काय होऊ शकतं. परंतु मंडळी, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये असा झंझावात बघायला मिळालेला आहे आणि अगदी अलीकडेच बघायला मिळालेला आहे. तो सुद्धा दोन चांगल्या संघादरम्यानच्या सामन्यामध्ये बघायला मिळालेला आहे. आणि गल्ली क्रिकेटमध्ये जे घडणं मुश्किल आहे ते आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये घडलेलं आपल्याला बघायला मिळालं. फक्त चौदा चेंडूत, हो फक्त चौदा चेंडूत सहासष्ट धावांची बरसात झालेली आहे. आणि या झंझावातात जो काही सलग चेंडू सीमापार जाण्याचा विक्रम घडलेला आहे त्याची माहिती आजच्या भागात. नमस्कार, मी Lalit Jhambare, Stat Attack fun with numbers आपलं स्वागत आहे. तर मंडळी, चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एडिनबर्ग इथे स्कॉटलंड आणि ऑस्ट्रेलिया यांच्या दरम्यान एक टी ट्वेंटी सामना झाला आणि या टी ट्वेंटी सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियाने विजय मिळवला. त्यांनी विजयाचं लक्ष एकशे छप्पन्न धावांचं फक्त नऊ पूर्णांक चार षटकातच गाठलं. याचा अर्थ साठपेक्षाही कमी चेंडूंमध्ये त्यांनी एकशे छप्पन्न धावा केल्या आणि यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की कशा प्रकारची फलंदाजी ऑस्ट्रेलियाने त्या डावात केली. आणि त्या डावादरम्यान एक फेज अशी आली की चेंडू सतत सीमापारच जात होता, क्षेत्ररक्षकांना काहीही संधी नव्हती, क्षेत्ररक्षक केवळ बघत राहण्याशिवाय काहीच करू शकले नाही. आणि एक दोन नव्हे तर तब्बल सलग चौदा चेंडू सीमापार गेले. गोलंदाज बदलले, फलंदाज बदलले, गोलंदाजीचा एंड बदलला, फलंदाजीचा एंड बदलला, परंतु चेंडू सीमापार जाण्याचा क्रम काही चुकला नाही. या चौदा चेंडूंचा जर आपण सिक्वेन्स बघितला तर त्यामध्ये धावा कशा निघाल्या बघा. सुरुवात झाली षटकारापासून, षटकार, चौकार, पुन्हा षटकार, षटकार, चौकार, षटकार, चौकार, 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 षटकार आणि त्यानंतर सलग चार चौकार. अशा प्रकारे या चौदा चेंडूमध्ये नऊ चौकार आणि पाच षटकार लागले आणि त्या फक्त चौदा चेंडूमध्ये सहासष्ट धावा निघाल्या. हा जो झंझावात होता किंवा हा जो तडाखा होता हा ऑस्ट्रेलियाचा सलामी फलंदाज travishead आणि त्यांचा कर्णधार मिशेल marsh यांनी केला. ट्रॅव्हिस हेडने पंचवीस चेंडूत ऐंशी धावांची खेळी केली, त्यामध्ये बारा चौकार आणि पाच षटकार होते आणि या दरम्यान त्याने फक्त सतरा चेंडूतच आपलं अर्धशतक साजरं केलं. तर मिशेल marsh याने फक्त बारा चेंडूत एकोणचाळीस धावा केल्या, त्यामध्ये त्याचे पाच चौकार आणि तीन षटकार. अशा प्रकारे या दोघाही फलंदाजांनी तीनशे वीसपेक्षा अधिकच्या स्ट्राईक रेटने या धावा जमवल्या. ऑस्ट्रेलियाच्या डावादरम्यानच्या चौथ्या षटकातल्या पाचव्या चेंडूपासून हा झंझावात सुरू झाला आणि तो सातव्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर संपला, ज्यावेळी मिशेल मार्श याला वॅट नावाच्या गोलंदाजाने बाद केलं तेव्हा हा झंझावात संपला. तर चौथ्या षटकाच्या पाचव्या चेंडूवर travishead याने चार्ली कॅसेली नावाच्या गोलंदाजाला षटकार लगावला. त्यानंतर पुढच्या चेंडूवर त्यांनी चौकार लगावला आणि पाचव्या षटकाच्या सुरुवातीपासून मिशेल मार्श फलंदाजीला होता आणि त्याने जॅक जार्विस या गोलंदाजाच्या षटकात प्रत्येक चेंडू सीमापार धाडला. त्यांनी या षटकामध्ये तीन चौकार आणि तीन षटकार लगावले. पुढच्या षटकामध्ये हीच परिस्थिती राहिली. गोलंदाज ब्रॅड व्हीट होता आणि फलंदाजीला travishead होता आणि ट्रॅव्हिस हेडने पाच चौकार आणि एक षटकार लगावला. अशा प्रकारे गोलंदाज बदलले. चार्ली कॅसेली असेल, जॅक जार्विस असेल, ब्रॅड व्हीट असेल किंवा फलंदाजीला travishead असेल किंवा मिशेल मार्श असेल, पण चेंडू सीमापार जाण्याचा क्रम काही चुकला नाही. प्रत्येक चेंडू सीमापार होत राहिला. सलग चौदा चेंडू सीमापार झाले, त्यामध्ये नऊ चौकार आणि पाच षटकार लागले. यामुळे ऑस्ट्रेलियाने पॉवर प्लेमध्ये म्हणजे पहिल्या सहा षटकात तब्बल एकशे तेरा धावा फळ्यावर लावल्या. टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात पॉवर प्लेमध्ये सर्वाधिक धावा करण्याचा हा विश्वविक्रम राहिला. तर हा जो झंझावात मिशेल मार्श आणि travishead यांचा चालला, तो मिशेल मार्श हा सातव्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर बाद झाला आणि तेव्हा हा झंझावात संपला. पण आला चेंडू की तो गेला सीमापार असा जो क्रम सलग चौदा चेंडूंमध्ये बघायला मिळाला तो अद्भुत होता आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये असं बहुधा पहिल्यांदाच घडलेलं असावं. साधारण सामन्यामध्ये सुद्धा अशी गोष्ट घडत नसते, ती आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये घडली, ती सुद्धा ऑस्ट्रेलिया आणि स्कॉटलँड अशा चांगल्या संघांदरम्यान, काही लुटुपुटूचे संघ ते नव्हते. तर त्यामुळे ही एक अविश्वसनीय बाब अगदी अलीकडे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये घडली आणि त्याची माहिती आपण घेतली आजच्या भागात. क्रिकेटच्या दुनियातल्या अशाच आगळ्या वेगळ्या आणि रंगतदार विक्रमांच्या माहितीसाठी बघत रहा Stat Attack fun with numbers. पुन्हा भेटू पुढच्या भागात. नमस्कार.